रामकृष्ण हरी मंडळींनो, संत तुकाराम महाराज आजच्या या अभंगातून साधकाला एका सोप्या पण अंतिम मार्गाकडे नेतात. सामान्यतः लोकांना वाटते की देवप्राप्तीसाठी हिमालयात जावे किंवा वेगवेगळी कष्ट घेऊन आपल्याला देवप्राप्ती करून घ्यावी लागेल. पण तुकोबाराय म्हणतात, जर तुमचे चित्त अनुकूल झाले तर परमार्थ अतिशय थोडा म्हणजे सोपा आहे. ते या अभंगावर अभंगामध्ये म्हणतात, थोडे आहे थोडे आहे चित्त साहे जालिया. जर आपले चित्त मन आपल्याला सहकार्य करू लागले तर परमार्थ साधने ही काही मोठी किंवा कठीण गोष्ट नाही, ती अत्यंत थोडी आणि सोपी आहे बरं का. माणसाचा खरा संघर्ष हा बाह्य जगाशी नसून स्वतःच्या मनाशी असतो. आपलं चित्त, आपलं मन जेव्हा विषयांकडे धावते तेव्हा भक्ती कठीण वाटते. विषयांकडे धावते म्हणजे काय, तर आपण विचार करतो पैसा कमवायचा, जमीन कमवायची, जागा कमवायची आणि बऱ्याच असे कामविषय जसं आहे. तर असे विषयामुळे काय होतं, आपलं मन भरकटतं आणि त्या भरकटलेल्या मनाला त्या भगवंताकडे, त्या पांडुरंगाकडे नेण्यासाठी आपल्याला कष्ट घ्यावे लागतात. आणि त्याचमुळे भक्ती जी आहे ती कठीण होऊन बसते. पण जर हेच चित्त, हेच मन जे आहे आपल्याला मदत करू लागलं, म्हणजेच ईश्वराकडे वळलं, तर देवाची प्राप्ती सहज होते. साधना कठीण वाटण्याचे कारण आपल्याला मनाचा विरोध हेच आहे. जर आपलं मन, आपण म्हणतो ना की कोणतंही कार्य करायचं असेल तर ते मनातून आलं पाहिजे, आपण मनामधून, मनापासून ते कार्य केलं पाहिजे, तेव्हा ते कार्य प्राप्तीपर्यंत, भगवंताच्या प्राप्तीपर्यंत जे आहे आपण करू शकतो. सगळ्यात कठीण म्हणजे आपल्या मनाला भगवंताकडे वळवणं आहे. ते पुढे म्हणतात, हर्षामर्ष नाही अंगी पांडुरंगी सरले ते. ज्याच्या अंगी हर्ष म्हणजे काय, तर अतिशय आनंद, उन्माद, आणि अमर्ष म्हणजे काय, तर दुसऱ्याचा द्वेष, क्रोध किंवा असहिष्णुता ज्या मनामध्ये उरत नाही तो माणूस काय होतो, पांडुरंगाच्या स्वरूपात पूर्णपणे मिसळून जातो.
हर्ष म्हणजे यश मिळाल्यावर फुगून जाणे आणि अमर्ष म्हणजे इतरांचे यश पाहून जळणे किंवा अपमानाने व्यथित होणे. जसं आपण अगोदर एक अभंग बघितला होता, मान अपमान, त्यामध्ये सुद्धा सांगितलं की जर आपले कौतुक झालं तर आपण फुगून जातो आणि आपला अपमान झाला की आपण रागावतो, क्रोध करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा संत तुकाराम महाराज सांगतायत, जो भक्त या द्वंद्वाच्या पलीकडे जातो त्याचे अस्तित्व पांडुरंगात विलीन होते. तुकोबाराय म्हणतात की माझ्या बाबतीत ही अवस्था प्राप्त झाली आहे. आता मी पांडुरंगमय झालो आहे, पांडुरंगमय झालो आहे. अवघ्या साधनांचे सार न लगे फार शोधावे. सर्व प्रकारच्या जप तप तीर्थयात्रा आणि शास्त्रांच्या अभ्यासाचे सार मतितार्थ म्हणजे काय तर यातच आहे. यासाठी तुम्हाला खूप शोध घेण्याची गरज नाही. जग अनेक साधनांमध्ये अडकले आहे. कोणी योगाग्नी पेटवते तर कोणी उपवास करते, पण तुकाराम महाराज म्हणतात द्वंद्वातून मुक्त होऊन चित्त शांत करणे हेच सर्वात सर्व साधनांचे अंतिम फळ आहे. हे कळाले की इतर उपाय शोधण्याचे श्रम वाचतात. तुका म्हणे लटिके पाहे सांडी देह अभिमान. तुकाराम महाराज म्हणतात हा सारा प्रपंच लटिका आहे, खोटा आहे, मिथ्या आहे हो, जगत मिथ्या, हे सगळं काही काय खोटं आहे. आणि हे खोटं आहे हे अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जाणून घ्यायचं आहे. हे ओळखा आणि या देहाचा जो खोटा अभिमान आहे, अहंकार आहे, गर्व आहे, जो तुम्ही आम्ही बाळगला आहे तो सोडून सोडून द्यायचा आहे. ज्याप्रमाणे एखादा एखादा माकड अरुंद तोंडाच्या भांड्यातून फुटाणे काढण्यासाठी मूठ भरतो, पण मूठ न सोडल्यामुळे त्याचा हात अडकतो आणि तो पकडला जातो. तशीच आपली अवस्था आहे. देहाभिमानामुळे ही अवस्था आपल्याला प्राप्त झालेली. जोपर्यंत आपण मी हे शरीर आहे या भ्रमात आहोत, जोपर्यंत आपण या शरीराला मी म्हणेल तोपर्यंत दुःख अटळ आहे. हा संसार स्वप्नासारखा खोटा आहे हे समजणे आणि देहबुद्धी सोडणे हाच मुक्तीचा मार्ग खरा आहे.
हा अभंग भगवद्गीतेतील अठराव्या अध्यायातील त्रेपन्नाव्या श्लोकाशी मिळता जुळता आहे, जिथे श्रीकृष्ण म्हणतात की जो अहंकार, बळ, गर्व, काम, क्रोध यांचा त्याग करून शांत होतो तोच ब्रह्मरूपासाठी पात्र ठरतो. संत तुकाराम महाराजांचा हा संदेश आजही तितकाच लागू होतो. आजच्या ताणतणावाच्या युगात हर्षामर्ष टाळून मनाला स्थिर करणे आणि खोट्या अहंकाराचा, देहाभिमानाचा त्याग करणे हीच सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे. परमार्थ बाहेर शोधण्यापेक्षा तो अंतरीच्या चित्तशुद्धीत आहे, हेच या अभंगाचे मर्म आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आहे ते म्हणजे आहे आपल्याला आपलं चित्त शुद्ध करून घेणं. आणि जे चित्त आहे, जे चित्त हे जे मन आहे हे कशाने शुद्ध होणार आहे? तर भगवंताच्या नामस्मरणाने शुद्ध होईल. आपल्या मनातील जो द्वंद्व आहे, द्वैतभाव आहे, तो द्वैतभाव आपल्याला काढून टाकायचा आहे. मी भगवंत, मी पांडुरंग, मी आणि पांडुरंग वेगळे आहोत, हा जो द्वैतभाव आहे तो काढून टाकणं गरजेचं आहे. आणि जेव्हा हा द्वैतभाव निघून जाईल तेव्हा पांडुरंगामधलं आणि आपल्यामधलं जे अंतर आहे ते नाहीसं होईल आणि आपण भगवंतामध्ये विलीन होऊन जाऊ. योगामध्ये सांगितल्याप्रमाणे, योग दर्शनमध्ये सांगितल्याप्रमाणे पतंजली ऋषी यांनी योग सूत्र जी लिहिलेली आहेत त्यामध्ये तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम, जेव्हा हा द्वैतभाव निघून जातो तेव्हा जो व्यक्ती आहे तो आपल्या मूळ स्वरूपाला येतो. तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम. त्यामुळे मनाची शुद्धी होणे हे खूप गरजेचं आहे आणि त्यानंतरच आपण भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकतो. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात, थोडे आहे थोडे आहे चित्त साहे जालिया. जेव्हा आपलं मन आपल्याला सोबत करतं तेव्हा आपण हे जे कार्य आहे भगवंत प्राप्तीचं ते आपण सहजगत्या करू शकतो आणि त्या भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकतो.